दहिगाव या गावात पूर्व पारंपरिक पद्धतीने गुरुवार दिनांक 24 july रोजी गाव देवदेवतांची पूजा गावकऱ्यांच्या वतीने संपन्न झाली. शेकडो वर्षापासून आषाढ महिन्याच्या अमावस्येला पारंपरिक पद्धतीने गावावर कुठलेच संकट येऊ नये म्हणून ही पूजा केली जाते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र येत गावात सुख समृद्धी नांदो याकरिता पूजा केली. गावातील मरीमाता मंदिर, श्री हनुमान मंदिरात गुरुवार दिनांक 24 july रोजी दुपारी 12:30 वाजेपर्यंत सर्व धार्मिक पूजा पार पाडण्यात आल्या. दहिगाव या गावात गेल्या शेकडो वर्षाची परंपरा आहे. दरवर्षी आषाढ महिन्याच्या अमावस्येला पारंपरिक पद्धतीने देवदेवतांची पूजा केली जाते. गावात कुठलेही संकट येऊ नये म्हणून ग्रामस्थ सुखी व समृद्धी गावात नांदावी यासाठी ही पूजा करतात. चार पिढ्यांपासून वयोवृद्ध इस्मांनी या पूजेला सुरुवात केली होती. ती पूजा आजही आगामी पिढीने कायम ठेवली आहे. तेव्हा गावात डफाच्या वाद्याच्या माध्यमातून मंदिरात जाऊन देवी देवताची पूजा अर्चा करण्यात आली. यासाठी नथ्थू कोळी, भिकन पाटील, नंदू पाटील, विजय लोहार, सुधाकर कुंभार, किशोर धनगर, शनफळ धनगर, गणेश कोळी, आनंदा कोळी, बाळू मिस्त्री, प्रल्हाद माळी, जनार्दन महाजन, किरण कोळी, बाळू माळी आदी तरुणांनी यात सहभाग घेतला होता. अमावस्येची पूजा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडली. ही प्रथा गेल्या अनेक वर्षापूर्वी महारू मिस्त्री, मिठाराम मिस्त्री, कडू मिस्त्री, अशोक कुंभार, तापीराम कोळी, धुडकू कुंभार आदी मंडळींनी सुरू केली होती. ती परंपरा आजही तरुण पिढीने कायम ठेवली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
गावावर संकट वगैरे.
हा, त्याचं विशेष तात्पर्य असं आहे की गावावरती बा कुठलीच अवकळ येऊ नये, कुठलं काही संकट येऊ नये, त्याच्यामुळे आम्ही हे प्रथा आतापर्यंत चालू ठेवलेली आहे आणि ते आतापर्यंत आम्ही याच्यापुढे सुद्धा ती चालू ठेवणार आहे. बाळू मारू सुतार. आम्ही आमच्या वडिलोपार्जितपासून मरीआईची पूजा करीत आहे. त्याच्यानंतर मध्यंतरी आमच्या इथे काही अडथळा आल्यामुळे आमच्या गावातील तायपराम कोळी यांनी ती प्रथा चालू ठेवली आणि आता त्याच्यानंतर आमच्या 2-3 पिढ्यापासून आम्ही मरीआईची पूजा करीत आहे. त्याच्यानंतर आता बाळू माळू मिस्त्री व नथू तायपराम कोळी, विजय लोहार, जनार्दन माळी, सुधाकर कुंभार असे बरेच गावातील सहकारी मंडळी, तसेच नंदूभाऊ, म्हणजे गावाच्या सहकार्यानं आम्ही हे सर्व गाव वर्गणीतून आमच्या 3-4 पिढ्यापासून हे वर्गणी करीत आहे. आणि आता याच्यापुढे सुद्धा म्हणजे श्रावणी अमावस्येला आम्ही हे पूजा करतो.
आमच्या गावातील हे यश मारुतीचे मंदिराचे पूजा करतात अमावस्येच्या पहिल्या दिवशी आणि हे वरचं पारजे चालू ठेवलेले असताना हापीराम कोळी, कालू भगत, मिस्त्री यांच्यापासून चालू ठेवत आलेले असताना आम्ही आता तीच परंपरा चालू ठेवलेली आहे. कारण आपल्या गावाला काही संकट येतात येऊ नये या कारणानं पुऱ्या गावाच्या देवाच्या शिवाय पूजा करून त्यांना ग्रस्तांना पूजा पत्रिका करून पुऱ्या गावामधले
कुठले पाड्या मर्यादा कोण भरली
तर पुऱ्या देवांचे पूजा वगैरे करून अर्चना करून रात्री वाजत गाजत मोठ्या उत्साहाने चालू ठेवतात व आल्यावरती पूजा झाल्यानंतर त्यांना गावात आम्ही प्रसाद वाटतो. हा नारळाचा प्रसाद परंपरा चालू ठेवलेली आहे आणि याच्यापुढे आम्ही चालू ठेवू अशी वाद करतो.
इकडे घेतो. पुढे घे तू आता. पुसले घ्या ते.
इकडे पुढे घे, त्या मागच्या इथे घे, ते इकडे घे रे भाऊ.
हा हा. एकाकडे वा.
ये रे, इकडे पहा रे.
बंडू मास्तर.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.